मी उत्तम पवार, Perfect Computer Accounting Institute, Bindu Chowk, कोल्हापूरमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इन्कम टॅक्समधला एक महत्त्वाचा भाग आपल्याला बघायचा आहे. फायनान्शियल इयर 2023-24ची आज आपण रिटर्न फाईल करत असताना आज आपल्याला ओल्ड टॅक्स रिझिम आणि न्यू टॅक्स रिझिम हे जे महत्त्वाच्या मुद्द्यानुसार आपण जर बघितलं तर होम लोन जे आपण घेतलेलं आहे, आज जवळजवळ 60 ते 70% लोकांनी जे इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करतात त्यांनी नवीन घर घेत असताना, नवीन घर बांधत असताना होम लोन घेतलेलं आहे. आणि या होम लोन घेण्यापाठीमागचा बऱ्याच लोकांचा पर्पज असा होता की यामध्ये इन्कम टॅक्सचा आपल्याला बेनिफिट मिळणार आहे. पण आता सध्या जे आपण ऐकतो की न्यू रिझिम प्रमाणे जर तुम्ही तुमचा इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करत असाल तर आपल्याला जे deductions under section 80C to 80U आहे किंवा Deduction under section 24Bचे जे डिडक्शन्स आहे ते डिडक्शन्स आपल्याला मिळणार नाही. पण आपल्याला या होम लोनच्या बाबतीत या स्पेशल व्हिडिओमध्ये आपल्याला की आपल्याला डिडक्शन मिळणार किंवा नाही मिळणार, मिळणार असेल तर कसं, नाही मिळणार असेल तर का मिळणार नाही हे इथं तपासून बघायचं आहे. बघा, इथे एक एक्झाम्पल घेतलेलं आहे की एका व्यक्तीनं एक होम लोन घेतलेलं आहे ज्याचा मंथली EMI आहे 40,000 रुपये. बघा, 40,000 गुणिले 12, 4,80,000 रुपये त्यांचं टोटल होम लोनसाठी पेमेंट झालेलं आहे. आता त्यामध्ये काय केले बघा, ते आपल्याला होम लोन आपण जे EMI भरतो त्यामध्ये कसं असतं की आपण प्रिन्सिपल अमाऊंट आणि इंटरेस्ट असा पोर्शन, तुम्हाला जे होम लोनचं स्टेटमेंट मिळतं त्यामध्ये तुम्ही गेल्या वर्षामध्ये प्रिन्सिपल अमाऊंट किती भरलेलं आहे टोटल EMI मध्ये आणि तुमचे इंटरेस्ट किती गेले हे दाखवलेलं असतं. या एक्झाम्पलमध्ये आपण असं कन्सिडर केलेलं आहे की ₹1,30,000 तुमची प्रिन्सिपल अमाऊंट गेलेली आहे आणि ₹3,50,000 तुमचं इंटरेस्ट गेलेलं आहे. बघा, जर तुम्ही ओल्ड रिझिम प्रमाणे तुमचं इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करत असाल आणि फायनान्शियल इयर 23-24 मध्ये जर तुमची ही पोझिशन असेल तर ही जी प्रिन्सिपल अमाऊंट आहे ह्या ₹1,30,000 जे आहे ते अंडर सेक्शन 80C नुसार तुम्हाला डिडक्शन मिळणार आहे. तुमचा जो काही ग्रॉस टोटल इन्कम आहे त्या ग्रॉस टोटल इन्कम मधून तुमच्या 80C मध्ये 1,30,000चे हे डिडक्शन मिळणार आहे. आणखीन हे जे इंटरेस्ट आहे 3,50,000चं, यामध्ये अंडर सेक्शन 24B मध्ये तुम्हाला 2 लाखाचं डिडक्शन मिळणार आहे जर तुमची प्रॉपर्टी सेल्फ ऑक्युपाईड असेल तर. जर प्रॉपर्टी let out असेल तर तुमचे 3,50,000चं पूर्णच तुम्हाला डिडक्शन मिळणार आहे. ओके, आणि जर तुमची प्रॉपर्टी सेल्फ ऑक्युपाईड असेल तर तुम्हाला अंडर सेक्शन 24B नुसार तुम्हाला 2 लाखाचं डिडक्शन मिळणार आहे. आणि जर तुम्ही फर्स्ट टाइम होम बायर असाल आणि काही जर कंडिशन जर तुम्ही फुलफिल केले असतील तर वरचं जे 1.5 लाखाचं Deduction आहे ते तुम्हाला अंडर सेक्शन 80EEA मध्ये तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे इथे जे तुमचं 4,80,000 EMI गेलेलं आहे, त्याचं टोटल Deduction जर तुम्ही ओल्ड रिझिम प्रमाणे टॅक्स भरत असाल तर तुम्हाला मिळणार आहे. बा जर तुमचा इन्कम 7, 8, 9 लाखापर्यंत असेल आणि अशा पद्धतीनं जर तुमचं होम लोनचं जर EMI किंवा प्रिन्सिपल अमाऊंट हे जात असेल, तर तुम्ही साधारणतः 9,80,000 तुमचा इन्कम असेल तर 4,80,000चं तुम्ही Deduction घेऊन तुम्ही ओल्ड रेझिम प्रमाणे तुमचं रिटर्न फाईल करू शकता. पण काही लोकांचा, जसं मी म्हटलं की इन्कमच 15 लाख, 20 लाख, 30 लाख असेल आणि त्यांचे या पद्धतीने कॅल्क्युलेशन असेल आणि त्यांना कंपल्सरी न्यू रेझिम प्रमाणे जर टॅक्स भरावा लागणार असेल, तर ह्या होम लोनचं जे तुम्ही प्रिन्सिपल अमाऊंट भरलेली आहे आणि इंटरेस्टची अमाऊंट भरली आहे त्याचं काय होणार बघायचं. बघा, यामध्ये महत्वाचा मुद्दा असा आहे की जर न्यू रिझिम प्रमाणे तुम्ही टॅक्स तुमचा रिटर्न फाईल करत असाल तर कंपल्सरी तुम्हाला 80C to 80ची Deduction मिळणार नाही. त्यामध्ये आपण एवढंच बघितलं होतं, मागच्या एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं किंवा तुम्हाला आताही सांगतो, जे सॅलरीड पर्सन आहेत त्यांची ग्रॉस सॅलरी जर 7.5 लाख रुपये असेल तर त्यांना एटी सॉरी सिक्स्टी सिक्स्टीनचे जे स्टँडर्ड Deduction आहे 16(1)(a)चं, ते त्यांना 16(1)(a)चं Deduction आहे ते मिळणार आहे त्यांना. म्हणजे 7.5 लाखानंतर ते स्टँडर्ड Deduction 50,000 त्यांचं वजा होईल आणि 7 लाखावरती त्यांचा टोटल इन्कम होईल. रिबेट 25,000 मिळाल्यामुळे त्यांना 7 लाखापर्यंतच्या इन्कमवरती काहीही टॅक्स भरावा लागणार नाही. आता जसं आपण म्हणलं की समजा न्यू रिझिम प्रमाणे आपण टॅक्स रिटर्न फाईल करतोय, तुमचं होम लोन आहे, तर त्यामध्ये पहिली गोष्ट क्लिअर आहे. जर ह्यामध्ये आता हाऊस प्रॉपर्टीचे दोन भाग होतात, एक सेल्फ ऑक्युपाईड प्रॉपर्टी आणि दुसरे let out property. समजा जे तुम्ही होम लोन घेतलेले आहे ती प्रॉपर्टी जर तुम्ही स्वतः वापरत असाल, याचा अर्थ तुम्ही सेल्फ ऑक्युपाईड असेल, तर न्यू रेझिम प्रमाणे यातलं कोणतंही Deduction तुम्हाला मिळणार नाही. म्हणजे यामध्ये प्रिन्सिपल अमाऊंटचे 1,30,000 असू दे किंवा 3,50,000 इंटरेस्टचं काहीही Deduction मिळणार नाही. मात्र जरी तुम्ही न्यू रिझिम प्रमाणे तुम्ही तुमचं रिटर्न फाईल करत असाल आणि हे जे होम लोन तुम्ही घेतले ती प्रॉपर्टी जर तुम्ही let out केलेली असेल, ती तुम्ही इतर कोणातरी let out केली असेल, तर मात्र तुम्हाला ह्या इंटरेस्टचे Deduction मिळणार आहे. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा यामध्ये आहे. बघा, यामध्ये समजा आपण असं म्हणू की हे जे घर आहे ते तुम्ही रेंटवरती दिलेलं आहे आणि तुम्हाला महिन्याला साधारणतः एक 50,000 रुपये रेंट मिळतो त्या घराचं किंवा 40,000 रुपये रेंट मिळतं असं म्हणू आपण. तर वर्षाला तुम्हाला जे रेंट रिसिव्ड आहे रेंट मिळतं, ते 4,80,000 तुम्हाला रेंट मिळतं. आता हा प्रॉपर्टी let out असल्यामुळे तुम्ही हा इन्कम दाखवणार आहे 4,80,000. ओके, 40,000 रुपये पर मंथ तुम्हाला रेंट मिळतं प्रॉपर्टीचं. 4,80,000 रुपये तुम्हाला काय मिळणार आहे, त्याचं वर्षाचं रेंट मिळणार आहे. तर यामध्ये जे हाऊस प्रॉपर्टीचं कॅल्क्युलेशन असतं त्याप्रमाणे जर तुम्ही म्युनिसिपल टॅक्स त्या प्रॉपर्टीचा भरला असेल, समजा एक तुम्ही 50,000 रुपये म्युनिसिपल टॅक्स भरला असेल तर त्याचेही तुम्हाला Deduction मिळणार आहे. 4,30,000 होईल तुमचं इथे कॅल्क्युलेशन. या 4,30,000 वरती तुम्हाला हे जे इंटरेस्ट आहे 3.5 लाख रुपये हेच पूर्णपणे Deduction मिळणार आहे. प्लस तुम्हाला 30% जे स्टँडर्ड Deduction आहे तेही मिळणार आहे. स्टँडर्ड Deduction जे 30% आहे तेही तुम्हाला मिळणार आहे. ते साधारणतः 1,29,000 तुमचं काहीतरी होईल स्टँडर्ड Deduction मिळेल आणि 3,50,000 रुपये तुम्हाला इंटरेस्टचे Deduction होईल. त्यामुळं माझ्या माहितीप्रमाणे या केसमध्ये तुम्हाला काहीही टॅक्स भरावा लागणार नाही. म्हणजे जर तुमची let out property असेल तर तुमचा इन्कमही दिसेल आणि तुम्हाला टॅक्स सुद्धा काही भरावा लागणार नाही. त्यातला महत्वाचा मुद्दा मी असं सांगितलं की जर होम लोन असेल, न्यू रेझिम प्रमाणे तुम्ही टॅक्स पे करत असाल तर सर्वात महत्वाचं आहे की जर प्रॉपर्टी सेल्फ ऑक्युपाईड असेल तुमची तर तुम्हाला प्रिन्सिपल अमाऊंट किंवा इंटरेस्टचं काहीही Deduction मिळणार नाही. मात्र जर प्रॉपर्टी let out केली असेल तर प्रिन्सिपल अमाऊंटचं Deduction मिळणार नाही, एटीसीचं Deduction मिळणार नाही, न्यू रेझिम प्रमाणे आपण चाललेलं आहे. मात्र तुम्हाला इंटरेस्टचं Deduction अंडर सेक्शन 24B मध्ये पूर्ण 3.5 लाख रुपये इथं मिळणार आहे. जेवढी तुमची अमाऊंट आहे इंटरेस्टची त्याची पूर्ण आहे. हाऊस प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला जे काही हाऊस प्रॉपर्टीचं कॅल्क्युलेशन आहे, कॉम्प्युटेशन आहे, त्यामध्ये कॉम्प्युटेशनमध्ये तुम्हाला 24Bचं जे Deduction आहे ते मिळणार आहे. ओके, या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे व्यवस्थित समजलं असेल असे गृहीत धरतो. Thank you very much. Next व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट व्हिडिओ घेऊन भेटूया. ओके.